आजच्या काळात भिशी म्हटलं की अनेकांना ती केवळ मनोरंजन, गप्पा किंवा आर्थिक देवाणघेवाणीचे साधन वाटते. परंतु सांगलीतील घेभरारी या भिशी समूहाने त्या पारंपरिक चौकटीला छेद देत समाजभिमुख उपक्रमांच्या माध्यमातून एक नवा आदर्श निर्माण केला आहे. भिशी हे समाजसेवेचे क्षेत्र असावे, असे प्रतिपादन माजी नगरसेविका आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट महिला आघाडीच्या प्रदेश सरचिटणीस डॉक्टर ज्योती आदाटे यांनी केलं आहे. येथील घेभरारी भिशी ग्रुपच्या वतीनं नुकताच डॉक्टर आदाटे यांना मिळालेल्या मानद डॉक्टरेट पदवीनिमित्ताने त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात मराठा उद्योजक कक्षाच्या प्रमुख आशा पाटील, उद्योगपती नझिया शेख, अंकलेश्वर क्रेडिट सोसायटीच्या संचालिका शीतल चौगुले, प्राध्यापक अरुणा सूर्यवंशी, प्राध्यापक शास्त्रज्ञ प्रेम पाटील यांच्या हस्ते त्यांचा गौरव करण्यात आला. डॉक्टर आदाटे यांनी म्हटलंय की स्त्रियांची आर्थिक सक्षमता ही सामाजिक प्रगतीची पहिली पायरी आहे. भिशी म्हणजे केवळ बचतीचा मार्ग नाही, तर ती महिलांना एकत्र आणणारी, विचारांना दिशा देणारी, समाजात परिवर्तन घडवणारी चळवळ आहे. भिशीच्या माध्यमातूनही सामाजिक बांधिलकी जपत समाजकारण करता येते, हे घेभरारी समूहाने दाखवून दिलं आहे. अशा गटांचा आदर्श इतर भिशी गटांनी आणि बचत गटांनी घ्यावा. सांगलीतील घेभरारी सारखे गट महिलांच्या नेतृत्वाने नव्या सामाजिक ऊर्जेचा संदेश देत आहेत आणि हीच खरी सकारात्मक बदलाची सुरुवात म्हणावी लागेल. या कार्यक्रमाला गुलाबराव पाटील महाविद्यालयाच्या प्रमुख विजयाताई पाटील आणि अनिशच्या प्रियंका तुपलोंढे, शरयू पाटील, क्रांती कदम यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.